गुड मॉर्निंग सर्वांना, कशा आहात सगळे? तर आज हा माझा पहिला मिनी ब्लॉग, मिनी ब्लॉग नाही, मोठा ब्लॉग असणार आहे. तर सर्वांनी बघा, प्लीज सपोर्ट करा. आणि हा माझा धीरज, हाय कर मम्मा, हाय कर, हाय कर बाप्पू. नाही, धीरजचा मूड नाही आहे. हाय हाय हा करतोय करतोय, हाय कर, हाय, फ्लँकिसी पण देतोय. प्लीज सपोर्ट करा आणि आमचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. बोलायला शिकतोय तर काका कुकू की की करत राहतो. हां हम्म तर हां तर आता वाजले दहा आणि आता असे आम्ही उठलोय. म्हणजे आता नाही उठले मी, मी सकाळी सहा वाजता उठते. सहा वाजता उठून धीरजच्या पप्पाचा टिफिन बनवते आणि त्याच्यानंतर परत थोडंसं आराम करते, कारण की हा नंतर झोपू देत नाही दुपारी. चला तर मग आता नाश्ता करून घेऊया. आज मला साखरेची पोळी खाऊ वाटली म्हणून साखरेची पोळी केली. आणि काळा चहा तर माझा ऑल टाईम फेवरेट आहे, त्यामुळं काळा चहा असतो माझा दररोज. आणि हे धीरजसाठी रव्याची खीर केली आहे, त्यालाही खूप आवडते. कधीतरी चारते, रोज नाही आवडत त्याला, कधीतरी दिले तर खातो. तर चला मग आता मी नाश्ता करून घेते. आता घरातलं आवरून झालं आहे. आणि करा गोल गोल राणी आली माझ्या सासूची छोटी बहीण आहे, तर त्या आल्या होत्या साड्या घेऊन ब्लाऊज शिवायला टाकायला. त्यानंतर इथं धीरजचे मित्र आले होते, मग थोडा वेळ त्यांच्यासोबत खेळला आणि झोपला. मग त्याला झोपवता झोपवता मी पण जेवण करून घेतलं. जेवण वगैरे केलं, थोडासा आराम केला आणि मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले. तर आज इथं मला बनवायची होती अख्खी मसूर. भाजी आणायला जायला कंटाळा आला होता, मग म्हटलं चला अख्खी मसूरच बनवून घेऊया. भिजवली नाही काय नाही, डायरेक्ट शिजायला लावली आणि मसाला तयार केला आणि लगेच बनवून घेतली. पटकन होते आणि आवडते पण सगळ्यांना आम्हाला घरात. तर मग माझा असा दिवस गेला आहे आज. तर तुम्हाला माझा ब्लॉग आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि काही चुकलं असेल तर कमेंट करून सांगू शकता तुम्ही मला की असं चुकलं तसं झालं, कारण की पहिलाच माझा असा ब्लॉग आहे. तर प्लीज सपोर्ट करा. आणि तर माझी अख्खी मसूर मस्त अशी तयार झाली. त्यानंतर भाकरी केल्या, अख्खी मसूर केली आणि भात केला. धीरजसाठी खिचडी केली, पण ती बाहेर ठेवली गार होण्यासाठी. धीरजसाठी खिचडी केली होती. असा मग असा माझा आजचा दिवस गेला. कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.